हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर तडूप नेते एक शेतामध्ये. तोंडावर ऊन चमकतंय, लय ऊन चमकतंय, कडक कडक ऊन आहे नुसतं. आणि दुपारची वाजलेली आहेत 3, 3:15 वाजत आलेत आता. तर तडूप घेऊन जाते, म्हणजे येता येता थोडं गवत आणायला. दुपारची सुट्टी झालेली आहे आणि घरी आली होती. एक चक्कर घरी मारली म्हणजे बरं असतं. गुरांची वैरण काडी, कोंबड्यांची अंडी, गुरं सुटले तुटलेत का बघायला, पाणी पाजायला, असं एखादा राऊंड झाला म्हणजे मग बरं असतं, म्हणून यावं लागते. तर आली होती, आता चालली परत शेतात. ग टमराळे उठ, किती दिवस झाले खोडूक बसली. <laughs> सोड म्हणती सोड, सोड म्हणती सोड. काळी एक अंडा मिल गया है, लेकिन अभी इसी में रखूंगी क्योंकि घर को मैंने लॉक कर दिया है. आणि जाळीतली तर अंडीच भेटत नाहीत, काय झाले काय माहिती. इथं जाळीत कोंबडी घालायचीच बंद झाली का तिने जागा बदलली स्वतःची, का कुत्रं खाऊन जाते काही माहीत नाही. तर चला मंडळी, कामाला लावलेल्या बाया म्हणत असते आणि कधीपासून गेली ही घरी, अजून कसली येते. आता शेतातच जाऊन भेटूया. आता जाता जाता एक गोष्ट दिसली म्हणून तुम्हाला दाखवते. एकच आहे देव इथं, पण इतक्या दगडांना शेंदूर लावून ठेवलाय. परत त्या सगळ्या देवांना तिथं तेवढे सगळे देव आहेत म्हणायचं आणि त्याला सगळ्याला नैवेद्य दाखवत जायचं, पण एकच देव आहे तिथं. कुठला देव आहे?
काय बाई लक्ष्मी आहे का काय म्हणतात तिथं आहे. आणि लक्ष्मी आई एकाच ठिकाणी असेल का नाही, एकच दगड मांडलेला, तर ते एवढ्या दगडांना शेंदूर लावून ठेवलाय. ही अशी माणसाची अंधश्रद्धा वाढत जाते. मी म्हणत नाही की पूजा नाही केली पाहिजे, नैवेद्य नाही दाखवली पाहिजेत, पण ते अरे बघा ना, एकच देव आहे ना तिथे, एकच दगड मांडला होता, त्याच्याकडे एवढे दगड रचले आणि त्याला शेंदूर लावलाय. काय पण करतात. तर असो, आता मला एक गोष्ट आठवली म्हणून तुम्हाला सांगायची. खरं तर मला आठवली सकाळीच, पण मोबाईलला माझ्या चार्जिंग नव्हती म्हणून मी बोलली नाही. मोबाईल चार्जिंगला घरी लावला होता आणि शेतात गेली होती म्हणून कुठला टेक पण घेतला नाही सकाळपासून. आणि आता घरी आली तर मोबाईल घेऊन चालली. तर त्या अंधश्रद्धेवरून मला सांगायचे, 3 वर्षापूर्वी फायनान्शियल कंडिशन माझी खूप खराब होती, खूप म्हणजे खूपच खराब होती की मी सोशल मीडियावर सांगू शकत नाही एवढी खराब होती. आणि हे सगळ्यांपासून कोणापासून लपलेलं नव्हतं की ही जी फायनान्शियल कंडिशन खूप खराब झाली, सगळ्यांना माहिती होतं. आणि अशा गोष्टी पटकन जरा पसरतात, कारण त्यात लोकांना मजा येते जास्त. तर सगळे दिवस सारखे नसतात, तर ते दिवस माझे खराब होते. आता चांगले दिवस आलेत, पण तेव्हाचं सांगते, एक आठवण डोक्यात आलेली आणि माणसाचा अंधविश्वास त्याच्यावरून सांगते. खरं तर मला बोलताना दम लागतो, पण मी प्रयत्न करते श्वास रोखून बोलण्याचा. तर 3 वर्षापूर्वी एकजण घरी आला होता. माझ्याकडे भंगारात वस्तू पडलेली होती ती अंगणात. आता ती काय होती, कशाला लागणार होती काय ते नाही महत्त्वाचं, पण माझ्याकडे एक वस्तू होती कुठली तरी आणि अंगणात भंगारात पडलेली होती ती, जे की मला उपयोगात नव्हती ती, पण त्या दुसऱ्या व्यक्तीला उपयोगात येणार होती त्याच्या ती. म्हणून त्यांनी मला विचारलं की तुला ही लागत नसलं तर नेऊ का गं मला? तर मी म्हणलं हा न्या ना, मला नाही, मला घेऊन जा म्हणलं, मला नाही लागत. तर घेतलं, गाडीवर बसले, गाडी स्टार्ट केली आणि परत उतरून गाडी बंद करून ठेवलं रिटर्न. मी म्हणलं हे का ठेवलं? तर नको बाबा, तुझ्या मागं आधीच काय लागले आणि काय नाही, तुझ्यातली वस्तू नेल्यावर माझ्या पण मागं लागेल. अरे देवा, <laughs> अरे देवा, मी शॉक, काय बोलू. आणि आज मला काही कारणाने त्या व्यक्तीची परत आठवण झाली <laughs> की काय काय बोलायचं, कसे विचार असतात.
मग माझी ती वेळ राहिली नाही. पण मग कसं ना एकदम डोकं हे होऊन जातं की काय बोलावं अशा लोकांना, कसली विचारशक्ती लोकांची या. आता काय होतं, कोण होतं, कशाला होतं, काय ती काय महत्त्वाचं नाही. पण हे असे सुद्धा दिवस बघितलेत बरं का मी. आणि मला एवढं काय अनुभव देऊन गेलं हे लॉकडाऊन, खरंच एकदम दुनियादारी शिकवून गेलं. तर चला, शेजारच्या शेतामध्ये कामाला लेबर लावलेले आहेत, चुकून मुकून दिसले तर भांडायला येते घरी. <laughs> होय सविता ताई, होय म्हणलं शेजारच्या शेतात लेबर आहेत, चुकून मुकून दिसल्या व्हिडिओमध्ये तर भांडा येते घरी. <laughs> तर चला आपल्या शेतात जाऊन भेटू. हा हा होईल. डाळिंब कांदा आता काढाय आला तरी खुरपावच का कांद्याला? मध्ये म्हणलेली त्याला महिना झाला, सक्रातीच्या आधी माग लागली होती मी. मग आता महिना झाला की नाही खुरपलं, बायाच मिळाल्या नाही तर काय एकटीचा घास आहे का तेवढा कांदा खुरपायचा? अहो त्या 15 दिवस बायांच्या मागे लागली होती, एक बाई आली नाही. मग ती कांदाच खुरपायचा रहित केला. आता आता काढायची वारी आली, त्याला पाणी पुरणा आता आता कवर खुरपावं. रथसप्तमीचा.
पहाटच उठली, दोघं पाण्याला गेली, पाणी आणलं, ते लेंड्या घेऊन सारवून.
म्हातारी किती मध्ये हे होते होय. हा मग काय, बरं झालं की चांगलं झालं. हो.
हे शेरू, घरी जायचं का नाही? घरी जायचंय?
माझ्याकडे बघ. अरे मी बोलते तुला. शेरू, ए शेरू, ए शेरू, ए शेरू. येतं का असं आमच्या शेरूसारखं ढोंग करायला तुम्हाला? कसं झोपलाय आहे का झोपला? चल बाबू घरी, बाबू चल घरी. जायचं का नको घरी जायचं? <laughs> निवांत झोपलाय. तर मंडळी गेलेले आहेत लेबर आणि दिवस बघा कुठं गेलाय. खरं तर 6ला 10च मिनटं कमी राहिलेली आणि 5:30 वाजताच लेबर गेल्या. तर थोडं व्हिडिओ, कालचा व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ टेक घेतलेले होते ते एडिट करून ठेवला होता पण अपलोड नव्हता झाला. मग थोडा वेळ त्याला बघितलं आणि थोडे छोटे छोटे टेक घेतलेत आजचे, म्हणून थोडा मला उशीर झाला. तर चला मंडळी, जाते आता घरी. दिवस तर गेला सगळा ह्यातच. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कसा वाटला तुम्हाला आमच्या डाळिंबातला व्हिडिओ? डाळिंबाची झाडं बघितलीत ना तुम्ही, खूप छान आलेत, मस्त आलेत. तर औ म्हणलं कशावर बसली मी. तर मस्त आले बघा डाळिंब, चांगला फुटवा धरलाय. गवतामुळं दिसत नव्हतं पण आता छान दिसायला लागलेलं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी फिरून बसले अजून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर शेरू पण निघाला आता हा घरी हळूहळू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.